यवतमाळातील घाटंजीमध्ये आयोजित बावन्नवी तालुका विज्ञान प्रदर्शनीची सांगता करण्यात आली. घाटंजी पंचायत समिती आणि एस पी एम विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. दोन दिवसीय प्रदर्शनीची सांगता झाली. प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी प्रयोग सादर केले. प्राथमिक शिक्षक गटामध्ये श्री प्रम कन्या माध्यमिक शाळा प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. दिव्यांग प्राथमिक विद्यार्थी गटामध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा कुर्ली प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. दिव्यांग माध्यमिक विद्यार्थी गटामध्ये श्री प्रम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने प्रथम क्रमांक पटकाविला. माध्यमिक विद्यार्थी गटामध्ये श्री समर्थ विद्यालय घाटंजी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. प्राथमिक विद्यार्थी गटामध्ये एस पी एम उच्च माध्यमिक विद्यालय घाटंजी प्रथम क्रमांक पटकाविला. माध्यमिक विद्यार्थी आदिवासी गटामध्ये बाबासाहेब देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक माध्यमिक विद्यालय पारवा प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. विजेत्यांना आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी श्रीप्रम कन्या माध्यमिक शाळेचे शिक्षक अतुल ठाकरे आणि कार्तिकी डेहनकर या विद्यार्थिनीचा सत्कार आमदार तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आला.
विज्ञान प्रदर्शनी ही देशासाठी आणि संपूर्ण मानवजातीच्या उन्नतीसाठी अतिशय महत्वाची बाब आहे. जो जो माणूस विज्ञानाची प्रगती केला तो तो माणूस यशाच्या शिखरावर गेला. असे ज्वलंत उदाहरण आहे. विज्ञानामध्ये सहभाग घेणारी व्यक्ती ही वेडी असली पाहिजे आणि म्हणूनच वेळा एडिशनच्या बाबतीत आपण ऐकतो, नेहमी उदाहरण देतो आपण. तर एडिशनच त्या एडिशनच त्या एडिशनच नसं सुरू आहे ना, एडिशन एडिशन नावाच्या एका वैज्ञानिक व्यक्तीनं तो वेड्यासारखं ध्यानस्थ बसून आपलं काम करत होता. त्याच्या आई वडिलांपासून, त्याच्या शिक्षक वृंदापासून, त्याच्या परिसरातल्या सर्व लोकांनी त्याला एडा समजलं होतं. म्हणजे पागल ही व्यक्ती असं समजून सोडून दिलं होतं. त्या व्यक्तीनं आज एवढं मोठं नाव कमावलं. अशा प्रकारचं नाव कमावणारी व्यक्ती ही प्रत्येकच क्षेत्रात प्रत्येकच क्षेत्रात, मग साहित्य क्षेत्र असो, वैज्ञानिक क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या त्या क्षेत्रामध्ये ज्या त्या माणसाने कठोर असा परिश्रम केलं ती ती व्यक्ती त्या यशावर पोहोचल्याशिवाय राहत नाही. असे ज्वलंत उदाहरण अनेक आहे. एपीजे अब्दुल कलामच्या बाबतीत सांगायचं झाल्यास एपीजे अब्दुल कलाम एक पेपर विकणारा विद्यार्थी होता. त्या पेपर विकणाऱ्या विद्यार्थ्यांनी शाळेत जाण्यापासून तर तिथल्या एक इथपर्यंत येण्यापर्यंत जो प्रवास केला तो अतिशय खडतर प्रवास होता. आणि त्या खडतर प्रवासामधून आज विद्यार्थ्यांना, भारतातल्याच नव्हे तर जगातल्या विद्यार्थ्यांना एक विज्ञानामध्ये नाविन्यपूर्ण काम करणारा एक शास्त्रज्ञ म्हणून एपीजे अब्दुल कलाम पाहिला जाते. आणि म्हणूनच अशाच प्रकारचा विद्यार्थी घडावा असं एपीजे अब्दुल कलामनाही वाटत होतं आणि मला सुद्धा वाटते. कारण देशाची उन्नती करायची असेल, देशाची प्रगती करायची असेल तर प्रत्येक शाळेतला विद्यार्थी हा अशा प्रकारचा वेडा असला पाहिजे की जो काही ना काहीतरी आपण या देशासाठी करू शकलो पाहिजे. अशा प्रकारचा कठोर परिश्रम करणाऱ्या विद्यार्थ्यांची गरज हा देशाला आहे आणि म्हणून अशा प्रकारचा विद्यार्थी आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या गावामध्ये घडो अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो.
ज्यांना पुरस्कार भेटला, खूप आनंदी झालो मी की माझ्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकवलं. ॲज ए शिक्षक होते ते आणि खूप आनंद वाटतोय. आहे सर्व जज हे बाहेरचे होते आणि इव्हन शाळेच्या नावावर चिठ्ठ्या लावून होती आणि ज्या विद्यार्थ्यांचं खरोखर ते होतं त्याचा निकष लावून त्यांना प्राईज भेटलेला आहे, प्रथम पुरस्कार भेटलेला आहे. सक्सेस झाले, त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी पार्टिसिपेट केलं, कमीत कमी हिंमत तर दाखवली त्यांनी, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. त्यांची प्रगती चांगली होती, पण त्याच्यापेक्षा थोडा जास्त त्याचं चांगलं होतं. कारण की मी सर्वांना हे सांगू शकतो की आतापर्यंत आपण प्रदर्शनीमध्ये जेव्हा जेव्हा आपला प्रोजेक्ट ठेवतो, प्रोजेक्ट ठेवत असताना किती प्रोजेक्ट चांगलं असलं पण त्याचा त्याला एक्सप्लेनेशन करता आला पाहिजे. आणि त्या फक्त दोन तीन विद्यार्थ्याच्या पाहिल्याबरोबर एक्सप्लेनेशन, कालच मी विचार केला की हे दोन नक्की यांना तर येणं येणार खरा प्राईज आहे आणि आज बरोबर ते प्राईज म्हणजे जजमेंट is very correct.